आपल्या लोकांचं तसं आहे, संख्या जशी जशी थोडी थोडी हळूहळू वाढेल तसे घरून जे बॅगा भरून ठेवेल आहेत त्या तोपर्यंत काही निघत नाहीत. त्याला असं वाटतं की बा 50-50 लोक आहेत, 100 लोक आहेत, निघाव की नाही, निघाव की नाही. आणि दुसरं असं आहे, काही लोक निघायचा प्रयत्न करतात. मग असे केपी सरांनी एक मेसेज दाखवला, तो मेसेज पाहून म्हणजे हसावं की काय वास्तविकता आहे. एका माणसाचा कान एका दुसऱ्या माणसानं पकडून ठेवला, एवढा जोरानं तो ओढलेला आहे आणि त्या कानात तो सांगून राहिला. आता नेमकं काय सांगून राहिला त्याच्या घरी आहे त्याला माहित आहे काय सांगून राहिला. <laughs> म्हणजे काही जाऊ नको, 2-4 दिवस झाले, सुरुवात झाली, पकड होऊ दे जरा, 5-6 दिवस झाले, 8 दिवस झाले की मग पाहू. ह्या ज्या गोष्टी लोकांच्या मनामध्ये येतात ह्या गोष्टी एकदम सहजासहजी येत नाहीत. आपला शिक्षक प्राणी हा खूप हुशार प्राणी आहे, पण इथं जे काही आंदोलन लावणारे लोक जे आहेत, जे समन्वयक म्हणून आपण म्हणवतो, यांनी ह्या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करूनच आपण हे आंदोलन लावलेलं आहे. इथं हजर असणारे लोक, माझे मित्र कांबळे सर, मित्र केपी पाटील सर, त्यानंतर परदेशी सर आहेत, बानेरकर सर, आमचे मार्गदर्शक राहटे काका आहेत, गडचिरोलीहून आलेला जुना आमचा मित्र लालझरे सर, त्यानंतर सर्वात जुना माणूस आमच्या सोबतच लढणारा खिचडे सर, बाबासाहेब नागरगोजे सर, आपल्या अकोल्याची कंपनी आलेली आहे. हे जे काही लोक आलेले आहेत, नवीन बांधव जरी असला तरी जोश चांगला आहे त्याच्यामध्ये. आशिष इंगळे लहान भाऊ आहे, पण आंदोलन म्हटलं म्हणजे त्याचं रक्त सळसळतं. आंदोलनाचा टेम्पो, लोकांचा येण्याचा टेम्पो जो वाढतो तो सोमवारपासून वाढतो. म्हणजे कॅबिनेट मंगळवार बुधवारी जर असली तर 3 दिवसाचा टूर होऊन जाते, सोमवार मंगळवार बुधवार. गुरुवारी हळूहळू लोक जायला लागतात, गुरुवारी शुक्रवारी गेले, शनिवार रविवार आराम करतात, आणखीन मग सोमवारी येतात. पण तसं नाही आहे. आता आपल्या लोकांच्या मनामध्ये ह्या गोष्टी का आल्या, तर आपल्यातलेच काही बांधव जे आहेत त्या बांधवांचे जे काही विचार असतात त्या विचाराला काही बांधील आहेत, त्याच्यामुळे एका महिन्यापासून आपण पाठपुरावा करतो आहे. 12 जुलै 2024 ला सभागृहामध्ये घोषणा झाली किंवा तुम्हाला टप्पा वाढ द्यायचा आहे, मान्य शिक्षण मंत्री मोदींनी मान्य केलं सभागृहामध्ये. मग त्यानंतर पाठपुरावा केला, आपल्याला फाईल तयार होत आहे, शिक्षण खातं फाईल तयार करत आहे. मग आपण जिल्हा जिल्हा स्तरावर आंदोलन केलं, काही लोक आपल्यातल्याच लोकांनी आपणच नियोजन केलं, जिल्हा जिल्हा स्तरावर नियोजन केलं. 8-8 10-10 दिवस आपण जिल्हा स्तरावर शक्ती खर्च केली, फाईल जैसे थेच. मग आणखी यापेक्षा काहीतरी जास्त करायचं आहे. पाथरीला आंदोलनही झालं, आमरण उपोषण आंदोलन झालं, बैठक झाली, फाईल तयार होत आहे, फाईल अजून तयारच होत आहे.
त्यानंतर मोर्चे काढू, आक्रमक आपण घेऊ. मोर्चे काढले, आक्रमक जिल्हा स्तरावर, विभाग स्तरावर आपण आंदोलन केली. हिंगोलीला झालं, बीडला झालं, अकोल्याला झालं, अमरावतीला झालं, पाथरीला झालं, कोल्हापूरला झालं, सांगलीला झालं. जिल्हे असे सोडले नाही, गडचिरोली झालं, गोंदिया झालं. पावसामध्ये आपले लोक आपण आंदोलन केलं. मग आता 12 तारखेला बोलल्यानंतर त्याचा कॅबिनेट मध्ये निर्णय व्हावा, त्याचा शासन आदेश निघावा, यासाठी एक महिना आपण सगळ्या पद्धतीनं जिल्हा स्तरावर, विभाग स्तरावर आपण आंदोलन केले की नाही? मग आपण आता जर सामूहिक निर्णय घेतला, सामूहिक मतानं, समन्वय संघाचं आंदोलन काही हे कोणा एका माणसाच्या घरचं नाही, हे काही कांबळे सरच्या घरचं नाही, हे काही केपी सरच्या घरचं नाही, हे काही संतोष वाघच्या घरचं नाही, हे काही बानेरकर सरच्या घरचं नाही, आणि जे 12 महिने या ठिकाणी शिक्षकांच्या हक्कासाठी वाहून देतात त्या काही पुंडलिक भाऊच्या घरचं नाही. हे आंदोलन आपल्या शिक्षकांचं आहे. जर आपली मागणी एखाद्या विषयाची आपण करत आहे आणि त्या मागणीला जर यश येत नसेल तर आपण रस्ता बदलला पाहिजे, ध्येयाने बदललं पाहिजे, रस्ता बदलला पाहिजे. आणि तो रस्ता बदलण्याचं कामच 16 ऑगस्ट पासूनच हे आपलं हुंकार आंदोलनाच्या माध्यमातून आपण करत आहोत. पहिल्या दिवसपासून थोडे लोक जरी कमी असले तरी या ठिकाणी ज्यांच्या नावावर आपण आंदोलन लावतो त्या माणसानं हार मानली काय? ज्या लोकांच्या नावावर आपण म्हणतो की बा आम्ही सहकार्य करायला तयार आहोत, आम्ही येतो, लढतो, लढत आलो. आपण दोन टप्पे घेतले ना, दोन टप्पे घेतले, 20चा 40चा टप्पा घेतला, ज्यांना 40 होते त्यांना 60चा टप्पा घेतला. चेहरे हेच होते ना. मग आता तुम्हाला सरकार जर देऊ इच्छित आहे, सरकारनं जर सभागृहामध्ये घोषणा घेतली तर आता पुढचा टप्पा नको आहे काय? आपल्या बांधवांना पुढचा टप्पा नको आहे काय? ही या मंचकावरून आमचं म्हणणं आहे. तर तुमची जरी काही लोकांना वेगवेगळ्या प्रकारचे गैरसमज होत असतील, एकी नाही किंवा या लोकांचं एकी म्हणजे काय करायचं बा, आम्ही का सोबत समन्वय डान्स करायचा का बा विश्वास बसासाठी? काय करायचं काय? सर्व समन्वयक तुम्हाला आम्ही दिसून राहिलो, सर्व एकत्रित आहोत. बरं, जेव्हा 16 तारखेचा निर्णय घेतला त्या मुंबईला आल्यानंतर महाराष्ट्रामधला असा एकही समन्वयक नव्हता की तो आम्ही हजर नाही इथं म्हणून. रंगारी सर, तुम्ही आपण निर्णय घेतला, मंत्रालयामध्ये चर्चा की बा आंदोलन लावायचं, प्रत्येक माणसानं हो म्हटलं की नाही रंगारी सर? रंगारी सर साक्षीदार आहेत, पडद्यामागचे कलाकार आहेत, काही कधी काही घेणं देणं नाही, जे सत्य आहे ते बोलतात, त्याच्याशिवाय काही दुसरं बोलत नाही. तिथं सर्वांनी आम्ही निर्णय घेतला की नाही बा आंदोलन करायचं आहे. मग सगळे समन्वयकामध्ये एकी आहे विषय आपण ठरला तेव्हाच आपण आलो की नाही? मग अजूनही काही लोकांच्या मध्ये असा का संभ्रम, आम्हाला का हो सर अजून काही हे दिसले नाही, ते दिसले नाही, म्हणजे काय आहे? एक स्पेसिफिक हा माणूस दिसला म्हणजेच चला आता जमलं असं नाही आहे. काही लोकांना अडचणी असतात. मी 3 दिवस येऊ शकलो नाही, 15 तारखेचं माझं रिझर्वेशन केलेलं होतं मी, पण मी 15 तारखेला आजारी पडलो, तो 3 दिवस भरती होतो, नाही येऊ शकलो. माझे समन्वयक मित्र समजून घेऊ शकले किंवा नाही भरती होत आहेत दवाखान्यामध्ये. पण त्यानंतर जसं तब्येत 3 दिवसांनी चांगली झाली तसं निघलो आम्ही.
बरोबर आहे ना? आता जरी आज गुरुवार, शुक्रवार असला, शनिवार रविवार 2 दिवस जरी कमी होत असलं तरी या माध्यमातून समन्वय संघाच्या हुंकार आंदोलनाचा जो 7वा दिवस आहे, प्रत्येक जिल्हाध्यक्ष, ज्या जिल्हाध्यक्ष काही जे आपण या ठिकाणी नियुक्त केलेले आहेत, संघटनेचे कोणीही असो किंवा जे आमच्या संपर्कात आहेत, त्या प्रत्येकाला आव्हान राहील या ठिकाणाहून की त्यांनी सोमवारपासून काही करून आपल्या जिल्ह्यातून जास्तीत जास्त लोक काढल्या गेले पाहिजेत. आज फक्त जिल्हाध्यक्षांची नावं घेतली, जिल्हाध्यक्षांना आवाहन करतो आहे, परंतु उद्यापासून आम्ही प्रत्येक जिल्हाध्यक्षाला फोन करणार आणि त्याच्या जिल्ह्यामधला जे लोक आहेत त्याचा बॅकअप समन्वय संघाचं जे आपलं आंदोलन हक्कासाठी लावलेलं आहे, हे कोणाच्या एकाच्या हक्कासाठी नाही आहे. जर ही वेळ निघून गेली, शिक्षण मंत्री महोदय द्यायला तयार आहे, त्यांच्या मनामध्ये भावना होती म्हणूनच त्यांनी सभागृहामध्ये घोषणा केली, त्यांच्या मनामध्ये द्यायची भावना आहे म्हणूनच त्यांनी फाईल तयार केली. अर्थ खात्यानं 2-2 4-4 वेळ जे मुद्दे सांगितले ते 4-4 5-5 वेळेस मुद्दे संचालक कार्यालयाकडून मागवण्याचं काम खुद्द शिक्षण मंत्री महोदयांनी केलं. मग आज आपण जर काही आंदोलन या ठिकाणी करत आहे तर एक प्रकारे शिक्षण मंत्री महोदयांचे हातच बळकट करत आहे, आपण त्यांच्याच पाठीशी उभं राहत आहे, तेही आपल्या फायद्यासाठी, आपल्या मागणीसाठी. म्हणून ही या गोष्टीतलं मर्म तुम्ही लक्षात घ्या की काही शिक्षण मंत्री महोदयांचं जरी द्यायचं इच्छा असली तरी अर्थ खात्यामध्ये फाईल गेल्यानंतर आपल्याला 2 आंदोलनाच्या वेळचा अनुभव आहे, त्या ठिकाणी वेळ लागतो, बऱ्याचशा अडीअडचणी त्याच्यामध्ये शेरे लिहिले जातात. परंतु काही आपली जर संख्या या ठिकाणी असली तर ते शेरे काही जरी मारले तरी कॅबिनेटमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय त्या शेऱ्यांचा काही विषय राहत नाही. देवेंद्र फडणवीस साहेबांचं 2-4 दिवसाच्या पहिलीची तुम्ही एक व्हिडिओ क्लिप ऐकली असेल. जर शासनाला द्यायचा आहे तर तो निर्णय आम्ही कॅबिनेटमध्ये घेत असतो. कॅबिनेट म्हणजे शासनाचा निर्णय. अर्थ खात्यातले जे लोक असतात म्हणे, अर्थ खात्यातले लोक जन्माला येताना ना ना आपण रडतो ना, काय हो हो अलग अलग रडण्याचे प्रकार असतात ना, ते रडतातही जन्माला आले तर ना म्हणून रडतात. हे आपले शब्द नाही, ते देवेंद्र फडणवीस साहेबांचे शब्द आहे. कुठलाही विषय जेव्हा अर्थ खात्यामध्ये जातो तर त्याला अर्थ खातं काय म्हणतो, कात्री लावण्याचा किंवा ना म्हणण्याचं काम करतो. परंतु ज्या लोकांनी घोषणा केल्या किंवा ज्या मुख्यमंत्री महोदयांनी वारंवार सभा लोकांच्या समोर जाऊन घोषणा केल्या, त्यांच्या मनामध्ये द्यायची इच्छा आहे, ते कॅबिनेटमध्ये गेल्यानंतर कशा पद्धतीने द्यायचं ते ते धोरण ठरवतील. परंतु त्यासाठी त्यांचं पाठबळ किंवा आपला जो हक्क आहे तो मिळवण्यासाठी आपली संख्या येणाऱ्या सोमवारपासून जशी पूर्वी समन्वय संघाची संख्या इथं हजारोची होती तशीच हजारोची संख्या राहणार आहे, निश्चित राहणार आहे. जेवढे काही लोक जिल्हाध्यक्ष असतील किंवा जेवढे पदाधिकारी विभागाचे असतील त्या पदाधिकाऱ्यांना या ठिकाणाहून मंच करून आवाहन राहील की सोमवारपासून आपल्या जिल्ह्यातल्या लोकांना काढण्याचं, कोणाचा फोन आला पाहिजे किंवा कोण फोन केला पाहिजे, नेमका याच माणसानं फोन केला पाहिजे, नेमका त्याच माणसानं फोन केला पाहिजे. आपण माणसाला बांधील आहोत काय? माणसाला बांधील असलेले लोक नाही आपण, आपण प्रश्नाला बांधील असलेले लोक आहे. त्यामुळे प्रश्न आपला आहे तर कोणत्याही या माणसानं आपल्याला आवतन दिलं पाहिजे, निमंत्रण दिलं पाहिजे, या गोष्टीची वाट न बघता प्रत्येक पदाधिकाऱ्याने आपल्या जिल्ह्यातले सगळे शिक्षक लोकांना आवाहन करून सगळे जास्तीत जास्त शिक्षक या ठिकाणी निघण्याचं काम सोमवारपासून करतील आणि जोपर्यंत निर्णय होणार नाही तोपर्यंत आझाद मैदान सोडणार नाही. धन्यवाद.